नमस्कार, मी अनिशा कांबळे आणि तुम्ही बघत आहात A I N news. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भेटणार आहोत मराठी पत्रकारितेचे जनक, ज्ञानाचा दीपस्तंभ असणारे आणि समाजाला विचारांचा नवा मार्ग दाखवणाऱ्या बाळशास्त्री जांभेकर यांना. चला तर जाणून घेऊया यांच्या प्रेरणादायी जीवनकथेबद्दल. अठराशे बारा साली रत्नागिरी जिल्ह्यातील पोरभुले गावी बाळ गंगाधर शास्त्री जांभेकर म्हणजेच बाळशास्त्री जांभेकरांचा जन्म झाला. लहानपणापासूनच ज्ञानाची आवड असलेल्या या मुलाने शिक्षणासाठी अपार मेहनत घेतली. ते फक्त आपल्यासाठी शिकले नाहीत, तर संपूर्ण समाजाला शिकवायचं स्वप्न उराशी बाळगलं. त्यांनी अठराशे बहात्तर साली मराठीतील पहिले वृत्तपत्र दर्पण प्रकाशित केलं. त्या काळात के हे केवळ बातम्यांची चळवळ नव्हती, तर समाजाला जागरूक करण्याचा आणि लोकांना शिक्षित करण्याचं माध्यम होता. इंग्रजीतील महत्त्वाच्या बातम्या आणि विचार मराठीमध्ये मांडून त्यांनी सामान्यांना ज्ञानाचं नवद्वार उघडून दिलं. तसेच हे फक्त वृत्तपत्र नव्हतं, तर समाज सुधारणेचा आरसाही होता. म्हणूनच बाळशास्त्रींचा हा क्रांतिकारी प्रयत्न समाजाला विचार करण्यास प्रवृत्त प्रवृत्त करत होता. सोबतच जे पत्रकारितेबरोबर महान शिक्षक देखील होते. मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलं होतं. त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांमध्ये आधुनिक विचार रुजवले आणि भारतातील इतिहास समजून घेण्यास शिकवलं. बाळशास्त्री जांभेकरांनी मराठी भाषेला केवळ माध्यम बनवलं नाही, तर ती ज्ञानाची भाषा बनवली, ज्यांनी निबंधमाले, मासिकाद्वारे तत्वज्ञान, समाजसुधारणा आणि इतिहास यावर लेख लिहून लोकांना विचार करायला शिकवलं. त्यांचं जीवन आपल्याला एक गोष्ट शिकवतं, विचार आणि शिक्षण याची खरी ताकद आपल्याला समाज बदलण्यासाठी प्रेरित करू शकते. आजच्या डिजिटल युगातही त्यांचे विचार आपल्याला मार्गदर्शन करत राहतात. तुमच्यासाठी बाळशास्त्री जांभेकरांच्या महानायकाची प्रेरणादायी कथा घेऊन आलो. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया आणखी एका माहितीपूर्ण विषयासोबत.